शाहूवाडी तालुक्यात यावर्षी जून महिन्यापासून समाधानकारक पाऊस पडला, मात्र ऑगस्ट महिना सुरू झाला तरी पाऊस थांबलेला नाही. त्यामुळे प्रमुख पीक असलेल्या ऊस आणि भात या पिकांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीनं पिकं कुजली आहेत. नदीकाठची पिकं तर पूर्णपणे नष्ट झाली आहेत. दुसरीकडे ऊस पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं ऊसाची वाढ खुंटली आहे. परिणामी शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. शाहूवाडी तालुक्यात एक महिन्यापासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळं वारणा, कासारी आणि कडवी या प्रमुख तीन नद्यांना mahapur आलाय. तर अतिवृष्टीमुळे वारणा, कडवी, कासारी ही प्रमुख तीन धरणं भरली आहेत. तसंच मानोली, पालेश्वरसह परिसरातील लघु पाटबंधारे तलाव भरून वाहत आहेत. त्यामुळे आता पावसानं उघडीप द्यावी याची प्रतीक्षा तालुक्यातील नागरिक करतायत. अतिवृष्टीमुळे नदीकाठची पिकं कुजली आहेत. ऊसाची वाढ खुंटली आहे. ऊसावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. तालुक्यातील चौसष्ट गावातील तीन हजार चारशे एकोणचाळीस शेतकरी बाधित झालेत, तर दोन हजार हेक्टरवरील पीक क्षेत्र बाधित झालंय. अतिपावसामुळे भातासह सोयाबीन, भुईमूग, रताळी या पिकांच्या उत्पन्नावर परिणाम होणार आहे. गढूळ पाणी आणि सातत्यानं थंड वातावरण यामुळे तालुक्यातील गावागावांमध्ये साथीच्या आजारांचा नागरिकांना सामना करावा लागतोय.